आंबेडकरी बहुजन चळवळीतील धडाडीचे नेतृत्व कोकण नेते व्हि. के. जाधव हे चळवळीत कायम सक्रिय राहिले. आजन्म निस्वार्थी आणि स्वाभिमानी बाण्याने आपले जीवन समाज, राष्ट्र आणि देशहितासाठी समर्पित केले. बहुजन महापुरुष, महानायिका यांचे लढाऊ, क्रांतिकारी, परिवर्तनवादी विचार घराघरात आणि तळागाळात पोहोचवण्याचं काम त्यांनी हयातभर केलं. शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक आणि सेवाभावी क्षेत्रातही त्यांचं काम मोठं राहिलंय. निष्ठावान कार्यकर्ते घडवण्याचंही त्यांनी काम केलं. दिवंगत नेते व्हि. के. जाधव यांच्या रूपानं आंबेडकरी चळवळीतील अभ्यासू आणि धाडसी नेता हरपलाय. त्यांच्या निधनानं आंबेडकरी बहुजन चळवळीची मोठी हानी झाली असल्याचं शोकाकुल उद्गार केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी काढले. यावेळी रिपाई रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, पनवेल महानगरपालिका विधानसभा क्षेत्र जिल्हाध्यक्ष प्रभाकर कांबळे, रिपाई नेते सिद्धार्थ कासारे, रोहा तालुका अध्यक्ष संतोष गायकवाड, सुधागड तालुका अध्यक्ष राहुल सोनावळे, अलिबाग तालुका अध्यक्ष सुनील सप्रे, उद्योजक भगवान बिनेदार, संदीप मोहिते, प्रभाकर ओव्हाळ, दीपक दाभाडे, विलास कांबळे, प्रशिक बिनेदार, जगदीश वाघमारे, महापरिवर्तनवादी पत्रकार संघाचे राज्य अध्यक्ष धम्मशील सावंत आदींसह रिपाई नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
तर रिपब्लिकन चळवळीचे कोकण नेते व्हि. के. जाधव यांच्या निधनानंतर आपण या ठिकाणी कुटुंबियाची सांत्वनपर भेट घेतली, काय सांगाल सर?
आता व्हि. के. जाधव हे तसे आंबेडकरी चळवळीमधले अत्यंत ॲक्टिव्ह असे नेते होते. गेले अनेक वर्षे त्यांनी आंबेडकरी चळवळ मजबूत करण्यासाठी काम केलेलं आहे. काय काळ ते माझ्यासोबतसुद्धा अत्यंत ॲक्टिव्हली त्यांनी का काम केलेलं आहे. रिपब्लिकन पक्षाला वा वाढवण्यासाठी त्यांचं काम अत्यंत ॲक्टिव्ह होतं. ते अत्यंत अभ्यास असणारे अशा पद्धतीचे नेते होते आणि आज त्यांच्या कुटुंबियांना भेट देण्यासाठी मी आलेलो आहे. त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलेलं आहे आणि आमच्या समाजातला अत्यंत धाडसी अभ्यासू नेता जो आहे तो आमच्यातून निघून गेलेला असल्यामुळं आंबेडकर चळवळीचं मोठं नुकसान झालेलं आहे.